आणि भारतीय जनता पार्टीच्या मागं बूथ स्तरापर्यंतचे कार्यकर्ते आहेत, पन्ना प्रमुखापर्यंत कार्यकर्ता आहेत आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती महानगरपालिका असो किंवा राज्य विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे आम्ही निवडणूक लढतो आणि निवडून येतो.
नवोदय जय भीम, मी विकास कडलक. आपण पाहतो थेट लॉर्ड बुद्धा TV आणि आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 17 वालेकरवाडीचे भाजपाचे मागील कार्यकाळातील पक्षनेते नामदेव ढाके आहेत. ढाके साहेब, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
थेट तुम्ही सध्या आता प्रभाग क्रमांक 17मधून पुन्हा एकदा नगरसेवकाच्या रिंगणात आहात. पुन्हा एकदा तुम्ही प्रभाग क्रमांक 17चा कायापालट करणार अशा आश्वासनाने रिंगणामध्ये उतरलेले आहात. काय सांगाल सध्या प्रभागाची परिस्थिती?
प्रभाग 17मध्ये 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मागच्या 10 वर्षाच्या तुलनेमध्ये खूप चांगलं काम या ठिकाणी आम्ही चारही नगरसेवकांनी केलं आहे. मी एकट्याने नाही, चारही नगरसेवकांनी केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक आम्ही त्या प्रभागामध्ये होतो. अंडरपास जो वर्षानुवर्ष आकुर्डी रेल्वे स्टेशनकडे जाणारा वाहतुकीला सातत्यानं सामोरं जात असताना त्या ठिकाणी ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे अंडरपासची निर्मिती केली. 34.5 मीटर रस्ता जो पूर्वी 7.5 मीटर रस्ता अतिक्रमण काढून त्या ठिकाणी 34.5 मीटर रस्ता अर्बन स्ट्रीट डिझाईनच्या माध्यमातून केला आहे. अतिशय सुंदर असा रस्ता त्या ठिकाणी जकात नाका ते वालेकरवाडी या ठिकाणी झालेला आहे. CD वर्कचं काम झालेलं आहे. महानगरपालिकेची <coughs> शाळा, वालेकरवाडीची शाळा देखील आमच्याकडे भूखंड नव्हता तरी प्राधिकरणाकडून भूखंड विकत घेऊन त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17मध्ये महानगरपालिकेची शाळा केलेली आहे. विरंगुळा केंद्र झालेलं आहे, शाहू उद्यान झालेलं आहे, रस्ते डांबरीकरण झालेले आहे. पण याच्यापेक्षा आम्ही सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदू मानून या ठिकाणी प्रभागामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना योजनांचा फायदा, केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य शासनाच्या योजना असतील किंवा महानगरपालिकेच्या योजना असतील, आम्ही नव्यानं ज्या योजना चालू केल्या, खरं म्हणजे अंत्योदयाच्या भूमिकेमधून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मी आहे, काम करतो आहे. आणि आमच्या नेत्यांपासून, मोदी साहेबांपासून तर आमच्या बूथपर्यंतचा कार्यकर्ता हा सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदून काम करत असतो. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमामधून मोठ्या प्रमाणात का आपण बघा की 2017 ते 22मध्ये खूप मोठ्या प्रमाणात योजना सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही आणलेल्या आहे.
भाऊ, नक्कीच मी आता जर आपण पाहिलं तर कालच अजितदादांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी घोषणा केली दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत. वरती महायुतीमध्ये राष्ट्रवादी आपल्यासोबत आहे आणि इथं थेट आपण पाहतोय की दोन्ही राष्ट्रवादीची युती झाल्यामुळे तगडे उमेदवार देखील तुमच्यासमोर आव्हानात्मक असणार आहे. काय परिस्थिती असणार आहे सध्या त्या?
भारतीय जनता पार्टी कोणालाही समोरच्या व्यक्तीला तगडा मानत नाही, पहिली गोष्ट. आणि भारतीय जनता पार्टीच्या मागं बूथ स्तरापर्यंतचे कार्यकर्ते आहेत, पन्ना प्रमुखापर्यंत कार्यकर्ता आहेत आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती महानगरपालिका असो किंवा राज्य विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे आम्ही निवडणूक लढतो आणि निवडून येतो.
विरोधी पक्षातील नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे म्हणजे तुमच्यावरती आरोप आहेत की तुम्ही खानदेशी आहात, खानदेशातील लोक तिथं आहात, त्याच्यामुळे वोट बँक मोठ्या प्रमाणात आहेत, पण खानदेशी लोकांच्या जनतेमधले बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो अजून अद्याप तिथं सुटलेला नाही. तिथं घरांचा देखील प्रश्न आहे, रस्ते आहेत, बारीक बारीक कॉलन्या आहेत, आतमध्येपर्यंत नेते जात नाहीत असा विरोधी पार्टीकडून आरोप होतो आहे.
मला क्यू वाटते त्यांची खरं म्हणजे, कारण मी प्रभाग 17 हा माझं कुटुंब समजतो आणि कुटुंबाचा प्रमुख म्हणून माझ्या दृष्टीने सगळे सारखे असतात.
तो भौगोलिक भागामधला, महाराष्ट्रातला नव्हे तर देशामधला कुठलाही व्यक्ती असो, तो माझ्या कुटुंबातला आहे असं समजून मी या प्रभागामध्ये काम केलेलं आहे आणि पुढे देखील काम करणार आहे. त्यामुळे जी काय विरोधक बोलताय ते क्यू वाटते. खरं म्हणजे अशा वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळ्या भौगोलिक भागाच्या नुसार कोणाची तरी आयडेंटिटी तयार करणं किंवा त्याच्याबद्दल हिनवणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे.
बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसावतो, कारण आपल्या खानदेशातून जे लोक आलेले आहेत ते ह्या ठिकाणी आल्यानंतर काही नोकरीसाठी बाहेर पडतात, पण कोरोना काळामध्ये अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्यात, अनेक घर जे आहेत ते बेघर झालेले आहेत आणि सुशिक्षित जो आहे तो बेरोजगार आज आपल्या प्रमाणामध्ये भागामध्ये पाहिलं तर फिरताना देखील तुम्हाला देखील तरुण वर्ग जो आहे तो बाहेर रस्त्यावरती जास्त प्रमाणात थांबलेला दिसतोय.
आमच्या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही येऊन बघा, चिंतामणी मंदिराच्या तिथं खूप काम मुलं विशेष करून युवा पिढी हे कामाला जाताना दिसत आहेत. आणि <coughs> जे काय युवक आहे, खरं म्हणजे नोकऱ्यांपेक्षा नोकऱ्या देणारे युवक आमच्या प्रभागामध्ये तयार होत आहेत, स्वतःचे व्यवसाय तयार करणारे आहेत. कितीतरी मुलं असे आहेत की ते स्वतःच्या पायावर उभे राहिले आणि 4-4, 5-5 मुलांना त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे मला नाही वाटत, पण थोडंसं जरी समजा असेल तरी भविष्यामध्ये रोजगारच्या संदर्भामध्ये किंवा त्यांना हाताला काम कसं मिळेल यासाठी नक्कीच प्रयत्नशील मी राहील.
भाऊ, मागील काळामध्ये आपण पाहिलं की मध्यंतरी लाईटचा प्रश्न जो आहे, सारखी लाईट जात होती, त्या संदर्भात आपण देखील एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. सध्या लाईटच्या प्रश्नावरती देखील अजून आहे तशीच स्थिती आहे.
आमच्या प्रभागामध्ये तुम्ही ज्या वेळेला आला त्याला जवळपास 1-1.5 वर्ष होऊन गेलं. त्याच्यानंतर 2 ट्रान्सफॉर्मर आमच्या प्रभागामध्ये नवीन आमदार निधीच्या माध्यमातून बसवलेले आहे. आणि मला असं वाटतं की 2 ट्रान्सफॉर्मरच्या माध्यमातून जे काय वाढतं नागरिकांना किंवा वाढतं जी लोकसंख्या आहे त्याला पुरेसं लाईट त्या ठिकाणी नव्हतं, पण आज 2 ट्रान्सफॉर्मरची आमदार निधीतून निर्मिती केलेली आहे आणि भविष्यात देखील जे वाढणारं विद्युतची मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही त्याचं नियोजन तयार केलेलं आहे.
सध्या नव्यानं आराखडा कसा असणार आहे, काय अहवालामध्ये नव्याने गोष्टी असणार आहेत विकासाच्या माध्यमातून? जर तुम्ही सांगताय की विकास झालेला आहे तर मग नवीन मुद्दे काय असणार आहेत?
नवीन मुद्दे म्हणजे हे शहर स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत असताना देशामध्ये नव्हे तर जगामध्ये एक बेंचमार्किंग शहर व्हावं आणि डिजिटल शहर व्हावं. आमच्या महिला भगिनींसाठी सुरक्षित CCTV कॅमेरे असावे, आमच्या युवकांसाठी इन्क्युबेशन सेंटर असावं, आमच्या युवकांच्यासाठी स्पोर्ट ॲक्टिव्हिटी राबवल्या पाहिजे, आमच्या ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभारले पाहिजे, त्यांच्यासाठी वेगवेगळे प्राणायाम, योगासनं किंवा असे वेगवेगळ्या माध्यमामधून त्या ठिकाणी काम करण्याचं नियोजन आमच्याकडे आहे.
अच्छा, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर तुमच्या विकास कामाचे जो आराखडा आहे तो पाहिल्यानंतर अनेक मतदारांना तुम्ही 16 तारखेला निकालामध्ये ते स्पष्ट होणार आहे, पण 15 तारखेला नागरिकांनी मतदान करावं, हा लोकशाहीचा उत्सव मानवावा, यासाठी काय आवाहन कराल?
खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका म्हणल्या की सर्वसामान्य लोकांच्या निवडणुका असतात विशेष करून, कारण थेट संपर्क असणारा शेवटचा कार्यकर्ता कोण असतो, तो नगरसेवक असतो. आणि मला असं वाटतं की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार राजांना विनंती करेल की या लोकशाहीच्या उत्सवाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे आणि तो मताचा अधिकार कुठल्याही पैशामध्ये किंवा कुठल्याही वस्तूमध्ये किंवा कुठल्याही याच्यामध्ये आपण मोजू शकत नाही, तो मतदानाचा अधिकार आपण त्या ठिकाणी बजवावा आणि जास्तीत जास्त मताची टक्केवारी आपल्या माध्यमातून सर्व आपल्या जनतेने करावे, मतदार राजांनी करावं. आणि प्रभाग क्रमांक 17मधील नागरिकांना देखील मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो की जास्तीत जास्त मतदारांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा.
नक्कीच आपण पाहतो की आपल्यासोबत होते नामदेव ढाके आणि मतदानाचा हक्क आपल्या सर्वांनी बजवावा हा त्यांनी एकदम महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे. थेट आपण पाहणार आहोत की 15 तारखेला कशा पद्धतीने मतदान होईल, 16 तारखेला निकालात करणारच आहे. पण तरी देखील आपण पाहताना जर विचार करत असतो आणि प्रत्येकाने विचार करताना लक्षात ठेवलं पाहिजे की हा लोकशाहीचा उत्सव आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे. त्यासाठी मी तुर्तास या ठिकाणी थांबतो, कारण आपण अपडेट तर घेत राहणार आहोत. मी Vikas Kadlak, Lord Buddha TV cameraman प्रतीकसह जय भीम.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.